हार <automated> <Prasaqai> महिान <laughs> ज्ञानवंत्व संदेश बाबांनी काय आम्ही श्रद्धा सबुरी वगैरे पाळतो आहोत पण या राज्याच्या जनतेमध्ये आता सबुरी राहिलेली नाही आता काही दिवसापूर्वी इथे एक अधिवेशन झालं इथे सातत्यानं राजकीय पक्षांचे अधिवेशन होतं राष्ट्रवादी काँग्रेसचं झालं भाजपचं झालं आता काहीतरी हो, एक अधिवेशन होणार आहे म्हणजे सुट्टीच्या दिवशी रविवारी शनिवारी पंचवीस पंचवीस हजार लोक इथे गोळा होता आणि त्याचा सगळा भार जो आहे हा या इकडल्या मंदिरावर आणि इकडल्या भक्तांवर पडतो हे कुठेतरी थांबायला हवं अनेक भक्तांनी माझ्याकडे तक्रारी केल्या शिवसेना भवनात येऊन केल्या पंचवीस तीस हजार लोक तुम्ही जमा होता शिर्डीमध्ये आणि देशभरातून येणाऱ्या भक्तांवरती आक्रमण करता येतात गोंधळ घालतात आणि हे पंचवीस हजार परत इकडे येतात राजकीय ये लोक तर मला असं वाटतं की इकडल्याही लोकांचा संयम आता हळूहळू तुटत चालले अधिवेशन नगरी झाली पक्षांच्या दृष्टी हो त्यांना असं वाटतं की साईबाबा सगळ्यांना आशीर्वाद देतात असं नाहीये आम्हाला सांगितलंय श्रद्धा आणि सबुरी आम्ही सध्याने समोर नाही घेऊ सध्या समोर आहे नक्कीच नक्कीच महाविकास आघाडी कायम राहील तुम्ही चिंता करू नका